तर आज आपण बघा सरासरी मधला एक दुसरा भाग पाहूया. प्रश्न आहे बघा, 1 ते 15 पर्यंतच्या सर्व समसंख्येच्या बेरजेची सरासरी किती? हे विकल्प आहे 7, 8, 15, 9. अशा वेळेस काय करायचं? हा त्याहीपेक्षा सोपा आहे. बघा काय करावं लागते, किती आहे ते 15. आधी तर समसंख्या राहत होती, पण इथं विषम संख्या आहे. तर काय करायचं, याच्या पुढची संख्या कोणती आहे? 15च्या पुढची संख्या, 15च्या नंतर कोणती संख्या येते? 16. कोणती संख्या येते? 16. त्या 16चे निमपट करायचे, म्हणजे 2 न भाग द्यायचा. बेआठी 16. यामध्ये मिळवायचे वगैरे काय नाही, आपला उत्तर आला 8. समसंख्येच्या सरासरीवरती मी तुम्हाला आता प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. ठीक आहे ना? चला, 1 ते 9 पर्यंतच्या सर्व समसंख्यांच्या बेरजेची सरासरी किती?
5.
5. एवढा उशीर लागते? हा. 1 ते 13 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती?
6.
किती? 13 पर्यंतची 6 होईल का? 7. म्हणजे 13ची जी पुढची संख्या आहे, 13च्या पुढची संख्या कोणती आहे? 14. त्याचे अर्धे करायचे, त्याचे निमपट करायचे, म्हणजे 14चे अर्धे 7. 1 ते 21 पर्यंतच्या सर्व समसंख्यांच्या बेरजेची सरासरी 11.
11.
व्हेरी गुड, म्हणजे 22चे अर्धे केले आहे ना, छान. 1 ते 33 पर्यंतच्या सर्व समसंख्यांच्या बेरजेची सरासरी, 1 ते 33 म्हटलं मी, हा 17.
17.
व्हेरी गुड, छान. असाच सराव करायचा आहे तुम्हाला. Very good. याच्या जेव्हा तुम्ही सराव कराल, वारंवार जेव्हा असे उदाहरण स्वतः तयार करायचे आणि ते सोडवून पाहायचे, तेव्हा तुम्ही या सरासरीमध्ये परफेक्ट व्हाल.